या बलात्कारीचं करायचं काय? फाशी द्या, फाशी द्या, आरोपीला फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, आरोपीला फाशी द्या, आरोपीला फाशी द्या, आरोपीला फाशी झालीच पाहिजे, आरोपीला अटक झालीच पाहिजे, आरोपीला अटक झालीच पाहिजे. हम हमारा हक मांगते, हम हमारा हक मांगते, आरोपीला फाशी. हम हमारा न्याय मांगते, अरे आरोपीला आरोपीला लढेंगे, अरे लढेंगे. एक वडा दोन पाव, एक वडा दोन पाव. अरे आरोपीला आरोपीला फाशी, आरोपीला फाशी, आरोपीला अटक, आरोपीला अटक, माणसाला अटक, माणसाचं करायचं काय?
आजच्या या आंदोलनाच्या अनुषंगाने ज्या भावना आहेत आपल्या सर्वांच्या, या निश्चितच शासनापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न हा आमच्याकडून होणार आहे. स्वतः माननीय पालकमंत्री महोदय, माननीय जिल्हा अधीक्षक साहेब आणि सर्व यंत्रणा ही चिंचखेड्याला व्हिजिट त्यांनी दिलेली आहे. सर्व जो काही आपल्या ज्या मागण्यांच्या अनुषंगाने जी काही कारवाई करायची आहे ती तातडीने करण्याच्या सूचना देखील वरिष्ठांनी दिलेल्या आहेत आणि त्या पद्धतीने सर्व यंत्रणा हे काम करत आहे. आपल्या ज्या भावना आहेत ह्या आपल्या निवेदनाच्या अनुषंगाने मी माननीय जिल्हाधिकारी महोदय तसेच शासनाला सादर करत आहे. धन्यवाद.
तरी सदर प्रकरणामध्ये परवाच्या दिवशी आमच्याकडं गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. सुरुवातीला तीनशे त्रेसष्ट आणि तीनशे दोन प्रमाणे आम्ही गुन्हा दाखल केलेला होता. काल त्या मुलीचं मग पोस्ट पोस्टमार्टम वगैरे झाल्यानंतर त्याच्यावर तिचे लैंगिक अत्याचार झाल्याचं निदर्शनास आल्यामुळं सदर गुन्ह्यामध्ये भारतीय दंडसंहितेच्या तीनशे शहात्तर प्रमाणे आणि पोक्सो ॲक्टप्रमाणे मी त्याच्यामध्ये कलम ॲड केलेले आहेत. त्याच्यामधला जो आरोपी आहे तो परवा दिवशीपासून फरार आहे. तर त्या संबंधानं आम्ही पूर्ण जामनेर तालुक्यामध्ये आणि आजूबाजूच्या तालुक्यामध्ये त्याचे फोटो वगैरे व्हायरल करून आम्ही सर्व पोलीस पाटील लोकांना, आमच्या सर्व पोलीस स्टेशनला आम्ही कळवलेलं आहे. पोलीस स्टेशनचे आमचे दोन पथक, दोन अधिकारी, दोन पथक, आर सी बी आहे आमची, त्याच्यानंतर एल सी बीचे लोक आहेत, आमचे एस डी पी ऑफिसचे लोक, सर्वजण आरोपीचा आम्ही शोध घेतो आहे.
आरोपीचा शोध घेऊन आरोपी अटक करण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. नाही, तो आरोपी आणि ती मुलगी आहे एकाच गावामध्ये, घराच्या घरात जवळजवळच घरं होती त्यांची. तर त्या मुलीला आईस्क्रीम देतो, चॉकलेट देतो म्हणून त्यांना बाहेर घेऊन जाऊन केळीच्या बागेत नेऊन अत्याचार केलेले आहेत, असं निष्पन्न झालेलं आहे.
नेमका मुली.
म्हणजे ते सेक्शुअल ऑफेन्सेस म्हणजे सेक्शुअल इंटरकोर्स करत असताना तिच्या डोक्याला मार लागल्यामुळे हेड इंजुरी झालेली आहे, त्यामुळे तिचा मृत्यू झालेला आहे.
साहेब, संशयित आरोपीचा कोणत्या नातेवाईकाला आपण विचारपूस तपास वगैरे केला का त्यांच्याकडे काही आरोपी संदर्भात?
आता संशयित आरोपी जो आहे त्या आरोपीचा भाऊ आमच्या टीमसोबतच आहे की हे हा जो आरोपी आहे ज्या समाजातून येतो तो जंगलामध्ये इकडे तिकडे कुठं तर फिरत आहे, तिकडले रस्ते वगैरे माहीत होण्याकरता म्हणून आम्ही त्याच्या समाजाचे लोक आहेत, ते त्यांचे पुढारी लोक आहेत, ते पण आम्हाला मदत करतायत. त्याचा भाऊ, त्याच्या आईवडिलाकडं पण आम्ही विचारपूस केलेली आहे. तो इकडला आपल्या मधला जळगाव तालुक्यामधला राहणार आहे. तो ज्या ठिकाणी नोकरी पूर्वी करत होता त्या ठिकाणी पण आम्ही आमचे लोक, गोपनीय लोक ठेवलेले आहेत. त्या ठिकाणी पण तो येईल तर आम्ही त्याला मग अटक करून घेऊ.